नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत भारती सुदामे लिखित कृष्णद्वैपायन महर्षी व्यास. रात्रीचा तिसरा प्रहर उलटून चालला होता. तारकांचं तेज मंद होऊ लागलं. वाराही निद्रिस्त जगाला जागृत करायच्या कार्यासाठी सरसावला. पाना फुलांना त्याच्या अस्तित्वाची जाणीव झाली. कलिकांच्या अंतरात गंध सामावनसा झाला. त्या उत्फुल्ल होण्यासाठी आतुर झाल्या. आणि खरं तर आज ब्राह्ममुहूर्तापूर्वीच सारी सृष्टी सज्ज झाली. माद्य झटकून, स्फूर्ती लेऊन आणि कसलाही ध्वनी नाही, प्रकाश नाही, एक अलौकिक आभा पसरली आहे. दिवसही नाही आणि रात्रही नाही, अशा या सीमेवरची आभा, एक तेजस्वी शलाका वर्तुळाकार आवर्तनं घेत घेत गगनात विचरण करू लागली. अनेक आवर्तनं घेऊन ती एका नागरी जनपदात स्थिरावली, एका आम्रवृक्षावर विसावली. त्या शक्तीच्या सामर्थ्यानं काळही त्या स्थानी स्थिरावला. क्षणभर थांबला, त्या ईश्वरी शक्तीच्या आज्ञेची प्रतीक्षा करत. परिणामतः संपूर्ण सृष्टी थांबली. कुंभक घेऊन थोपवला तिनं तिचा श्वास ह्या शक्तीच्या अनुज्ञेसाठी. आणि असा हा थांबलेला क्षण आला, जो अनुभवणं लौकिक पातळीवरच्या संवेदनांना शक्य नाही. अपार्थिव क्षण, ईश्वरी क्षण, परमेश्वरी कृपेचा क्षण. काळानं स्वीकृतीदर्शक सूक्ष्मशी हालचाल केली तसा सृष्टीनं कुंभक समाप्त करून अनुमोदन दिलं. चराचराचं चलनवलन पूर्ववत सुरू झालं. वारा वाहू लागला. वृक्षलतांना पार्थिव जाग आली. लौकिक अर्थानं ब्राह्ममुहूर्त झाला. धर्तीवर काही क्षणांसाठी व्यक्त झालेली भगवत कृपा निमिषभरात अव्यक्तात विलीन झाली. पार्थिव सृष्टीच्या क्रियाकलापांना आरंभ झाला. अपार्थिव सृष्टीनं अनुभवलेला अमृतक्षण विश्वचैतन्यात सामावला. काळ सावकाश मागे फिरला. त्याला ज्ञात असलेल्या त्या महात्मा आत्म्याच्या शोधार्थ ध्रुव ताऱ्याच्या दिशेनं मार्गक्रमण करू लागला, ज्या महात्म्याचं असणं या क्षणी आवश्यक आहे. क्षितिजावर शुक्राची चांदणी ठळकपणे चमकत होती. पृथ्वीचा गोलक सावकाशपणे परिक्रमा करत होता. स्वतःभोवती आपल्या गतीत परिवर्तन करणं जरी शक्य नसलं तरी पृथ्वीला त्या गतीची जाण घेणं शक्य होतं. तिनं ती घेतली आणि तिच्या क्षणात लक्षात आलं, काळ सावकाश मागे फिरलाय. त्याच वेळी अंतरिक्षात काहीतरी घडलं. अचानक सप्तर्षींच्या तारकापुंजात हालचाल झाली.
अरुंधतीसह वसिष्ठांचं स्थान रिक्त झालं. पृथ्वी सावध झाली. मरुताला हाकारती झाली. मरुत तात्काळ आला. आज्ञा म्हणून मंद झाला. महर्षी वसिष्ठांचा मागोवा घे, त्यांना काय झालंय ते जाणून घे, पृथ्वी म्हणाली. हुंकार भरून मरुत निघाला. त्याच्या कंपनानं सृष्टी पुन्हा डगमगली. आपल्या निर्धारित स्थानावरून त्वरेनं निघालेले वसिष्ठ देवी अरुंधतीसह हिमालयाच्या पायथ्याशी गंगेच्या तीरी पोहोचले. त्यांची तपस्थली प्रतीक्षाच करत होती. तिनं स्वागत केलं. महर्षी विसावले. काळ सावकाश पुन्हा मागे वळला. दूरवर सूक्ष्म हालचाल झाली. वृक्षांची पर्ण सळसळली. दहीवरलेल्या अश्वत्थाला जागृती आली. त्यानं निश्वास टाकला. तसं पर्णोपर्णी साठलेले दवबिंदू झडझडून टपटपले. भूमी सिक्त झाली त्या स्पंदनांनी स्वाश्रम मंडळात. आपल्या स्थूल देहाचं विसर्जन करून सूक्ष्म आणि सिद्ध देहरूपानं ध्यानमग्न अवस्थेत असलेल्या त्या पुराण ऋषींना भान आलं. त्यांनी जाण घेतली. त्यांच्यातल्या कुणीतरी शब्दाविणा उद्गारलं. कुणाचं तरी अपूर्ण असलेलं नियोजित आणि संकल्पित कार्य पूर्ण होण्याचा समय आलाय. भगवती शक्तीचं अवतरण झालंय. पुन्हा एकदा स्थूल देहाचं आवरण घेण्यास कुणीतरी तत्पर आहे. सर्व ऋषीमुनींची उत्सुकता पृथ्वीवर एकवटली. ब्रह्मनिर्वाण प्राप्तीची प्रतीक्षा करीत असलेल्या पराशरांनी ते जाणलं. आता तो अमृत क्षण आलाय. त्यांच्या पुत्रानं तो त्यांच्यासाठी सुलभ केलाय. पुत्राचं मनोमन स्मरण करून त्यांनी आपल्या पुत्राचा मागोवा घ्यायला आरंभ केला, अंतिम आशीर्वाद देण्यासाठी. मरुतानं पृथ्वीला समस्त घटना विदित केल्या. तो भिरभिरू लागला. डोंगरावरून, वृक्षावरून, जलाशयांवरून, पानाफुलांमधून भिरभिरत आधुनिक निवासात प्रवेशला. आपली शीतलता तिथे विखुरली. काळाचा अनुरोध जाणून तिथलं काही उद्ध्वस्त होणार नाही याची दक्षता बाळगत तिथं वावरू लागला. त्याच स्थानी तो सामान्य जीव गणेश तत्वाची आराधना करत ध्यानमग्न अवस्थेत अविचल बसला होता. शारीर आणि लौकिक अस्तित्व नगण्य झालेला तो जीव हळूहळू मानसिक शक्तींनी परिपूर्ण होऊ लागला. त्याच्या विचारांमध्ये दृढता येऊ लागली. त्या जीवाच्या अंतरंगी ओंकार प्रगट झाला. शब्द व्यक्त झाले. त्या जीवाच्या आसपास वावरू लागले. त्याच्या सहाय्यार्थ आनंद सिद्ध झाला. मूलाधारी स्थित असलेलं गणेश तत्व जागृत झालं. कार्यप्रवण होऊ लागलं. सर्वांगी पाझरू लागलं आणि बघता बघता त्या स्थानी लोकविलक्षण कथा साकारू लागली, पुनश्च एकवार नूतन आयाम घेऊन. तुमची शंका रास्त आहे. आज झालं म्हणून रोजच असं होईल याची खात्री आहे का? तुम्ही म्हणाल आज तुला भास झाला असेल. तो एखादा योगायोगही असू शकेल, कदाचित स्वप्न. नाही, ते स्वप्न नव्हतं. आज काही क्षण जी एक चुणूक दाखवली काळानं ती माझी परीक्षा होती. जे काय नियती मला देऊ बघतेय ते स्वीकारण्याची माझी क्षमता आहे किंवा नाही ते बघणारी.
मला खात्री आहे मी या परीक्षेत उतरले आहे आणि मला आता मी रोज जेव्हा सकाळी 4 ते 7 ध्यानाला बसणार आहे त्या कालावधीत व्यास उलगडणार आहेत. असं जे घडेल घडणार नाही ते सर्व मी तुम्हाला अत्यंत प्रामाणिकपणे विस्तृतपणे सांगत जाईन, मी वचन देते. सूर्योदयापूर्वीचा लालसर सोनेरी प्रकाश चोहीकडे पसरला होता. त्या पार्श्वभूमीवर अचानक एक झगझगतं रुपेरी वलय साकार होऊ लागलं. शांत जलाशयाच्या पृष्ठभागावर तरंग उठावेत आणि त्याच्या वर्तुळाकार फिरण्यानं ते जलाशय त्या तरंगांनी व्याप्त होऊन तसंच राहावं असं त्या प्रकाशानं बंद डोळ्यासमोरचं पटल व्यापून गेलं. त्यात हळूहळू एक व्यक्ती साकार होऊ लागली. एखाद्या निष्णात चित्रकारानं शुभ्र कागदावर कुंचल्यानं अलगद एखादं रेखाचित्र रेखाटावं असा तो चेहरा साकार आकार घेऊ लागला. अपरिचित पण कुठेतरी स्मरणात नोंदला गेलेला. मी भान विसरून बघत होते. कोणाचा होता तो चेहरा? प्रथम तो एका बाजूला वळलेला होता, माझ्या उजव्या बाजूला बघणारा. कपाळ, नासिका, हनुवटीच्या रेखीव आकारानंतर माथ्यावरचा मुक्त केशभार दिसला. तो कोणा पुरुषाचा आहे हे समजेस्तोवर ती व्यक्ती सावकाश माझ्या दिशेनं वळली. शुभ्र दाढीमिशा, मुक्त केशांनी व्याप्त, तरीही मुखावरचे खोल डोहासारखे नीलमण्यांसारखे चमकणारे निळसर नेत्र, भव्य बाल प्रदेश, मुखावरचा शांत भाव मला स्पष्ट दिसला. फक्त चेहरा, सावळा वर्ण, प्रकाशाच्याच तारांनी तयार केलेला किरीट घातला असावा तसा त्याच्या माथ्यावरून मानेवर स्कंधावर रुळणाऱ्या केसांचा तो आकार. मी चकित तर झालेच, या क्षणात भानावरही आले. हे तर महर्षी व्यास. त्या दिवशी गुहेतून भराभरा पावलं उचलत बाहेर पडलेले. क्षणभर दर्शन झालं होतं. मग कितीतरी वेळ पाठमोरी आकृतीच दिसत होती. नक्की तेच ते माझ्या मनात आलं. अचूक ओळखलंस, मी तोच आहे. ऐकू आलं आणि मी चमकलेच. कोण बोललं हे? मी ऐकलं पण ते शब्द तर उमटले नाहीत. कुठलाही ध्वनी कानावर पडला नाही. तरीही मला कसं? तुझ्या मनात उमटले ते माझेच शब्द, असे ऐकू यायचे नाहीत. पुन्हा तेच, आपण माझ्याशी बोलता आहात? मी त्याच गोंधळलेल्या अवस्थेत शब्द एकवटून धैर्यानं बोलायचा प्रयत्न केला. माझे ओठ बंदच होते, तरीही शब्द कसे उमटले? मी अधिकच संभ्रमित झाले. हो, मी तुझ्याशीच बोलतोय. इथे आहे का तिसरं कोणी? पण आपण कोण आहात आणि माझ्याशी का? मला वाक्य पूर्ण करणंही सुचेना. मी मघाच म्हणालो की तू ओळखलंयस मला. मी काल तुला दिसलेलो पाराशर्य कृष्णद्वैपायन. तुमच्या भाषेत सांगायचं तर व्यास महर्षी, वेदव्यास किंवा बादरायण मुनी. तुला ज्यामुळे सर्वाधिक ज्या परिचयाचा आहे तो महाभारत ग्रंथाचा कर्ता महर्षी व्यास.
मला काहीच सुचेना. खरोखरीच माझ्यासमोर साक्षात वेदव्यास आहेत आणि ते माझ्याशी बोलतायत. माझा विश्वास बसत नाही. मी उठले, प्रणाम केला. मला जाणवलं माझ्या शरीराची काही हालचाल झालीच नाही. मी मात्र स्वतःला वागताना पाहत होते. खरंच खरंच घडतंय का हे? काय घडतंय? स्वतःवर विश्वास ठेव. वास्तवात मी तुझ्याशी संभाषण करतोय. पण हे कसं? माझी तर बोबडीच वळायची वेळ आली. तूच तर किती काळ माझा ध्यास घेतला होतास. मला शोधायला धडपडत होतीस, तळमळत होतीस रात्रंदिवस. अगदी ध्यानी मनी स्वप्नी माझाच विचार करत होतीस. भिरभिर भटकत होतीस, ग्रंथांची पानं धुंडाळत होतीस आणि त्यामुळे शक्य झालं हे. यावंच लागलं मला. तुम्ही बोलताय माझ्याशी, तेही प्रत्यक्ष? नाही, मी तुझ्याशी प्रत्यक्ष बोलू शकत नाही. तुझ्याच मनातल्या विचारांच्या माध्यमातून मी बोलतोय. तू विचार करणं थांबवलंस की मी बोलायचं थांबेन. मला तुमचं सगळं समजतंय, बोलणंही. तुमच्या काळात तुम्ही मराठीतच. माझ्याही नकळत माझ्यात कुठून तरी हिंमत आली आणि मी बोलले ते माझं वाक्य अर्ध्यावर तोडत ते म्हणाले, तुला आकलन होत आहे ना, मग कशाला शंका कुशंकांना मनात स्थान देतेस? एक तर आपला संवाद शब्द किंवा भाषा या माध्यमातून होत नाही. कुठल्याही बाह्य माध्यमांची त्याला आवश्यकताच नाही, कारण मी तुझ्या अंतर्मनात आहे. तूच तिथे आणून ठेवलंयस मला. पण तुम्ही तर मला प्रत्यक्ष दिसता आहात, तेही तुझ्या मनाच्या पातळीवरच. मी तुला दिसेनच, तुझे नेत्र बंद असले काय आणि नसले काय, कारण तुझ्यासाठी माझं अस्तित्व शारीर व स्थूल नाही, ते फक्त ज्योतिर्मय आहे. तू माझा शोध घेत होतीस म्हणून मी तुला भेटलो. का शोधत होतीस मला? कारण मला तुम्हाला जाणून घ्यायचं आहे एक व्यक्ती म्हणून. कशासाठी? कशासाठी? खरंच कशासाठी? हे मला सांगायचं आहे सगळ्यांना, माझ्या पिढीला, माझ्या नंतर येणाऱ्या पिढ्यांना. त्यांना काय साध्य होणार? एका अत्यंत श्रेष्ठ प्रतिभावंताचा परिचय होईल, एक आदर्श, माझा आदर्श. तुला ज्ञात आहे ना, मी द्वापार युगात होतो, तुम्ही कलियुगात आहात. एका युगाचा दुसऱ्या युगात काहीही उपयोगाचे नसतात. माझ्या प्रतिभेचा परिचय माझ्या निर्मितीमधून होईलच. तू तसंच केलंयस ना? महर्षी स्वतः आलेत, मला काही विचारायची गरज नाही. त्यांना माझी क्षमता ज्ञात आहे. अरे वा, मी पण बोलायला लागले त्यांच्या भाषेत. तेव्हा आता मला झेपेल तेच ते तेच ठरवतील. मी तर अशी भारावलेलीच असणार काही दिवस त्यांच्या व्यक्तिमत्वानं. व्यासच मला बोट धरून चालवणार आहेत. मी त्यांना दिलेल्या त्या काळाच्या दृष्टीनं त्यांचं जीवन निरखणार, इतिहासाच्या खाणाखुणा शोधणार. माझ्यासारखी भाग्यवती मीच. आता काय होईल तुमच्या इतकीच मलाही आता पुढे उत्सुकता आहे. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.